सर्व खरेदीवर दहा ते पन्नास टक्के सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नव्वद शून्य चार.
मोटरसायकल चोरी करणाऱ्या दोन अल्पवयीन बालकांकडून तीन मोटरसायकली जप्त. अल्पवयीन तरुणांनी तीन गुन्हे केल्याचे उघडकीस. विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोटरसायकल चोरी करणाऱ्या दोन अल्पवयीन बालकांना विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या पथकाने चौकशीसाठी ताब्यात घेतले असून या दोन अल्पवयीन बालकांकडून तीन मोटरसायकली पोलिसांनी जप्त केलेल्या आहेत. पोलिसांनी या दोन बालकांकडून साठ हजार रुपये किमतीच्या तीन चोरीच्या मोटरसायकली ताब्यात घेतलेल्या आहेत. विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सव्वीस तारखेला अभिषेक राकेश खवळे, राहणार कळंबी, तालुका मिरज यांची मोटरसायकल चोरीला गेली होती. याबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला होता. विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार कांबळे यांनी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. विश्रामबाग पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व अंमलदार पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना गुन्हे प्रकटीकरण शाखेला गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की चोरीच्या गुन्ह्यातील बालक हे चोरी केलेली मोटरसायकल विक्री करण्यासाठी विश्रामबाग येथील नेमिनाथ नगर मैदान येथे येणार आहेत, अशी बातमी मिळाली होती. मिळालेल्या बातमीप्रमाणे पोलिसांनी सापळा रचून मोटरसायकल विक्री करण्यासाठी आलेल्या बालक यांना ताब्यात घेऊन त्यांच्या पालकांसमोर चौकशी केली असता सदर बालक यांनी विलिंग्डन कॉलेज परिसरातून मोटरसायकल चोरी केलेली आहे अशी कबुली दिली. त्यानंतर आणखीन विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी विलिंग्डन कॉलेज परिसरातून दोन महिन्यापूर्वी दोन मोटरसायकल चोरी केलेल्या आहेत अशी कबुली पोलिसांना दिली आहे. या बालकांकडून पोलिसांनी तीन मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विमला एम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार कांबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Chetan Mane, police head constable Biroba Narale, Sandeep Salunkhe, Amar Mohite, Mohammed Mulani, Prashant Mali, Yogesh Patil, Aryan Deshingkar, Ganesh Bamne, Shakti Gaikwad यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.